श्री साई एकवीरा अपंग मागासवर्गीय कल्याणकारी संस्था शिर्डीच्या वतीने नेहमी विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबविले जातात. गरजू शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, गणवेश वाटप तसेच गरजू वृद्धांना आणि अपंगांना उबदार वस्त्रांचं, ब्लँकेटचं वाटप असे विविध सामाजिक उपक्रम संस्थेच्या माध्यमातून संस्थापक दीपक साळुंके यांच्या माध्यमातून राबविले जातात. गणेशोत्सव निमित्त संस्थेच्या वतीने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली असून गणपतीनिमित्त विविध सामाजिक संदेश फलकांच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. रक्तदानाचं महत्त्व, बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा, पर्यावरणाचं रक्षण करा, पाणी वाचवा असे अनेक संदेश या गणेशोत्सव निमित्त देण्यात आले आहेत. आज गणपती बाप्पाची आरती शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, समर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन कोते यांच्या हस्ते करण्यात आली व त्यानंतर चिमुकल्या विद्यार्थ्यांना गणेशोत्सव निमित्त वह्या, पुस्तके व शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक साळुंके यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले, तर सचिन कोते यांनी संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध उपक्रमांचा उल्लेख करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
आज साई एकवीरा संस्थेच्या माध्यमातून जी आरती झाली, त्या आरतीस आज उपस्थित राहून खूप प्रसन्न वाटले. आमचे मित्र दीपक साळुंके यांच्या मार्फत गेले कित्येक वर्षापासून त्या संस्थेच्या मार्फत सामाजिक काम केले जाते. मग वह्यांचे वाटप असो, गोरगरिबांसाठी ब्लँकेट वाटप असो, इतर असे खूप सामाजिक कार्य आहे या संस्थेच्या मार्फत केले जात आहे. आज आपण बघतोय इथं गणेशोत्सव निमित्त एकदम त्यांनी सुंदर असं छोट्याशा जागेत गणेशोत्सव स्थापन केला आहे. शाडूची मूर्ती तिची तिथं स्थापना केली आहे, जेणेकरून पर्यावरणाचा ही एक इथं संदेश दिलेला आहे. बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा झाडे जगवा असे अनेक संदेश या गणेशोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक व पर्यावरण याचं दोन्ही रक्षण कसं व्हावं असा संदेश दिला आहे. आणि मी आपल्या माध्यमातून दीपक भाऊ आणि त्यांच्या संस्थेला मी वैयक्तिक माझ्या कोते पाटील परिवाराकडून खूप खूप आहे ना पुढील कार्यास शुभेच्छा देतो. आज गणेश उत्सव निमित्त लहान मुलांसाठी वह्यांचं वाटप हे आज करण्यात आलं. ते बघून लहान मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो पाहण्या सारखा होता आणि एक मनाला खूप समाधान वाटलं.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.